सिंहस्थाकरिता स्वतंत्र प्राधिकरण स्थापन करण्यात यावे ही खूप वर्षाची संत महात्म्यांची मागणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस यांनी लेट का होईना परंतु थेट त्या ठिकाणी मान्य केली आहे, त्यांचं अभिनंदन. त्याचप्रमाणे गोदावरीच्या संदर्भामध्ये त्यांनी जो प्रमुख हे केला आहे की पाणी वाहतं ठेवण्याकरता त्यांनी शासनाला निर्देश दिलेत. माझी मागणी त्यामध्ये अशी आहे की व्हिक्टोरिया पुलाच्या मागच्या बाजूनी जे काही नाले, ज्या काही वस्त्या, ज्या काही सोसायट्या यांचं पाणी कुठलीही प्रक्रिया न करता थेट गोदावरी पात्रामध्ये येतं आहे, त्यामुळे पाण्याचं जे एकंदरीत प्रदूषण आहे ते अत्यंत मोठ्या प्रमाणावरती आहे. याकरिता महाराष्ट्र शासनाने मोठे प्रयत्न करण्यात यावे. त्या संदर्भामध्ये एस टी पी प्लॅन असो किंवा अन्य काही गोष्टी असतील यामध्येही लक्ष घालावं. त्याचप्रमाणे नाशिकमधील जे प्रमुख मंदिर आहे या मंदिरांच्याही बाबत काही जीर्णोद्धाराचे प्रश्न आहेत, काही अन्य काही प्रश्न आहेत, यामध्येही प्रामुख्याने लक्ष घालावी. मी देवेंद्र फडवणीस यांचं या निमित्ताने अभिनंदन करत आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्राचीच ही जबाबदारी आहे की अत्यंत भव्य प्रमाणावरती आपण कुंभमेळ्याचं आयोजन करू आणि सर्वांची साथ, सबका साथ सबका विकास यांना सर्वांना आपण बरोबर घेऊन कुंभमेळ्याची वाटचाल करावी अशी मी विनंती या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला करीत आहे.